Pimpri-Chinchwad शहरातल्या सांगवी परिसरामध्ये पत्राशेड झोपडपट्टीमध्ये घरांना भीषण आग लागली आहे आणि या आगीमध्ये 2 ते 3 गॅस सिलेंडरचा स्फोटही झालाय. त्यामुळे आग आणखी भडकली आहे. पत्राशेड झोपडपट्टीमध्ये अवैध पद्धतीनं गॅस सिलेंडर रिफिलिंग करत असताना हा गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. Pimpri-Chinchwad महापालिकेच्या अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणलेली आहे. या आगीमध्ये सध्या कोणती जीवितहानी झालेली नसली तरी मोठ्या प्रमाणामध्ये वित्तहानी झाल्याचं कळतंय. तर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे, मात्र धुराचे लोटच्या लोट पसरले आहेत. सिलेंडरचे सुद्धा 2-3 स्फोट या ठिकाणी झाले. अवैधरित्या सिलेंडर रिफिलिंगचं काम सुरू होतं. सांगवीतली ही घटना आहे. Pimpri-Chinchwad भागातल्या अग्निशमन दलानं ही आग नियंत्रणात आणलेली आहे.
Zee 24 taas.